चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्लास 12च्या एका महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहोत, महत्त्वाच्या टॉपिकवरती आपण या ठिकाणी बोलणार आहोत. टॉपिकचं नाव आहे Mind Mapping. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी Mind Mapping हा जो प्रश्न आहे तो क्वेश्चन नंबर 2 मध्ये विचारला जातो. क्वेश्चन नंबर 2 मध्ये हा प्रश्न विचारला जातो समरी रायटिंगच्या नंतर. ठीक आहे, तर बघा Mind Mapping करताना आपल्याला काय काय लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यात पहिले तर मी हे सांगते की अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाहीये. ठीक आहे, विद्यार्थी खूप कन्फ्यूज होतात, काय करायचं Mind Mapping मध्ये, कशा पद्धतीने लिहायचं, स्क्वेअर काढू का सर्कल काढू, काय करू, ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे आणि बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. ओके, तर बघा अजिबात कन्फ्यूज व्हायचा नाही आहे. सगळ्यात पहिले आपण काय करणार, तर Mind Mappingचा जो प्रश्न आहे तो सोडवताना आपण पहिले क्वेश्चन क्रमांक टाकणार आणि त्याच्यानंतर Mind Mapping अशी एक हेडिंग टाकून देणार. आता त्याच्यानंतर आपल्याला जो प्रश्न दिलेला आहे, ठीक आहे, त्या प्रश्नामध्ये आपल्याला एक हेडिंग दिलेली असेल ऑलरेडी. ठीक आहे, त्यांनी आपल्याला एक टॉपिक दिलेला असेल. समजा फॉर एक्झाम्पल तो टॉपिक आहे इम्पॉर्टन्स ऑफ सोशल मीडिया. या ठिकाणी मी एक एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी बनवून दिलेला आहे. समजा इम्पॉर्टन्स ऑफ सोशल मीडियावरती तुम्हाला प्रश्न आलेला आहे Mind Mapping करण्यासाठी. मग काय करायचं आपण, तर बघा सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला काही टॉपिक सांगते. तुमच्या पुस्तकामध्ये टेक्स्टबुकमध्ये सुद्धा Mind Mappingसाठी काही तुम्हाला डायग्राम्स या ठिकाणी दिलेले आहेत आणि काही गोष्टी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. ठीक आहे, मी तुम्हाला फोटो या ठिकाणी दाखवत आहे, त्याच्यामध्ये बघून घ्यायचं आहे. बघा Mind Mapping करण्यासाठी ना आपल्याला एक जेव्हा स्टार्टिंगला सुरुवातीला आपल्याला सांगितलं जातं की एक ट्री काढायचा आहे, ते त्याचे ब्रँचेस काढायचे, सब ब्रँचेस काढायचे, त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सुद्धा उत्तरामध्ये करायचं आहे. ठीक आहे, पण त्यांनी काय सांगितलं आहे टेक्स्टबुकमध्ये की आपण Mind Mapping करताना कोणकोणत्या गोष्टीचा, कोणकोणत्या डायग्रामचा वापर करू शकतो. तर सर्वात पहिले डोक्यामध्ये आपल्या काय आहे की आपण स्क्वेअरचा वापर करायचा, सर्कलचा वापर करायचा. पण विद्यार्थी मित्रांनो, काहीतरी नवीन कराल, काहीतरी युनिक कराल तरच तुम्हाला 3 पैकी 3 मार्क या ठिकाणी भेटतील. अदरवाईज तुम्हाला 3 पैकी 1, 1.5, 2 अशाच पद्धतीने मार्क भेटणार. तर जर चांगले मार्क आपल्याला या ठिकाणी पाहिजे असतील तर आपल्याला काहीतरी नवीन करावं लागणार आहे. मग तुमच्या टेक्स्टबुकमध्ये ऑलरेडी त्यांनी सांगितलंय की तुम्ही ॲरोचा वापर करू शकता. ठीक आहे, तुम्ही बलून्स चा जो डायग्राम आहे तो या ठिकाणी बनवू शकता, पिक्चर बनवू शकता. ठीक आहे, तुम्ही क्लाउड अशा पद्धतीने बनवू शकता किंवा जेव्हा किंवा बघा या ठिकाणी मी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे, अशा पद्धतीने तुम्ही डायग्राम ड्रॉ करू शकता. तर हे सगळे तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. ठीक आहे, तर आता बघा समजा तुम्हाला टॉपिक दिलेला आहे इम्पॉर्टन्स ऑफ सोशल मीडिया. सर्वात पहिले काय करायचं आहे की आपला जो टायटल आहे, हेडिंग जी आहे ती एका चांगल्या डायग्राममध्ये काढून घ्यायची आहे. ठीक आहे, आता मी या ठिकाणी बघा काय यूज केलं आहे, मी या ठिकाणी यूज केलेला आहे cloud. तुम्ही या ठिकाणी बलूनसुद्धा यूज करू शकता किंवा दुसरा एखादा तुम्ही जो डायग्राम आहे तुम्हाला जो चांगला काढता येतो तो तुम्ही या ठिकाणी काढू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्याची आपल्याला काय करायचे आहेत, तर Mind Mapping म्हणजे काय, तर Mind Mapping म्हणजे काय, आपल्याला ब्रँचेस आणि सब ब्रँचेस त्या टॉपिकचे बनवायचे आहेत, म्हणजे कीवर्ड्स. ठीक आहे, शॉर्टकटमध्ये सांगितलं तर तुम्हाला कीवर्ड्स बनवायचे आहेत, की पॉईंट्स काढायचे आहेत. ठीक, आपल्याला पूर्ण पॅराग्राफ या ठिकाणी लिहायचा नाहीये, शॉर्टकटमध्ये आपल्याला कीवर्ड्स आणि की पॉईंट्स लिहायचे आहेत. पॅराग्राफ अजिबात माइंड मॅपिंगमध्ये बनवायचा नाही. ठीक आहे, तर इम्पॉर्टन्स ऑफ सोशल मीडिया अशा पद्धतीने आपण टायटल हेडिंग दिली. ठीक आहे, क्लाउड्समध्ये किंवा दुसऱ्या तुम्ही कोणत्या पण डायग्राममध्ये हे करू शकता. त्याच्यानंतर मी या ठिकाणी बघा 6 ब्रँचेस बनवले ह्याचे. ठीक आहे, आणि ब्रँचेस बनवताना या ठिकाणी मी सरळ लाईनीचा वापर केलेला नाहीये, काहीतरी युनिक. ठीक आहे, बघा असं फिरवून घेतलंय. ठीक आहे, पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, तर सरळ लाईन यूज न करता मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आपल्याला चांगले मार्क भेटतील. ठीक आहे, आता सब ब्रँचेसमध्ये काय काय घेतलंय मी, ब्रँचेसमध्ये काय काय घेतलंय, मार्केटिंग बिझनेस घेतलाय, त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन शॉपिंग घेतलाय, entertainment, mental health and support, social connectivity, communication. हे काय आहेत, तर हे सोशल मीडियाचे आपण काय केलेले आहेत, ब्रँचेस काढलेत. ओके, विविध डायग्राम यूज करून. आता ह्याचे सुद्धा आपण सब ब्रँचेस काढणार आहोत. म्हणजे कमीत कमी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 2 ते 3 मेन ब्रँचेस, ठीक आहे, आणि 2 ते 3 सब ब्रँचेस हे असणे महत्त्वाचं आहे उत्तरामध्ये, तरच आपल्याला चांगले मार्क 3 पैकी 3 मार्क भेटतील. ठीक आहे, आता या ठिकाणी मी 6 मेन ब्रँचेस घेतलेत आणि त्याचे सब ब्रँचेस किती घेतले तर 3-3 किंवा 2-2 घेतलेत. मग आपण इन्फॉर्मेशन शोविंगचे बघा न्यूज अपडेट आहे, एज्युकेशनल कंटेंट आहे, पब्लिक अवेअरनेस असे आपण ब्रँचेस घेतलेत. मार्केटिंग बिझनेसचे व्हिज्युअल ब्रँडिंग आहे, कंटेंट मार्केटिंग आहे, त्याच्यानंतर कम्युनिकेशन, मग इन्स्टंट मेसेजिंग आहे, व्हिडिओ कॉल्स आहे, ग्रुप चॅट आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ब्रँचेस घ्यायचे आहेत. ठीक आहे, कीवर्ड्स या ठिकाणी घ्यायचे आहेत. तुम्हाला 2 कीवर्ड्स आठवले तुम्ही 2 सुद्धा लिहू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर एंटरटेनमेंटमध्ये आपण काय घेतलं, मग एंटरटेनमेंटमध्ये कंटेंट क्रिएशन घेतलाय, स्ट्रीमिंग घेतलाय, गेम्स घेतलाय. ठीक आहे, गेम्स हे एंटरटेनमेंटमध्ये येणार आहे. मेंटल हेल्थ अँड सपोर्टमध्ये आपण घेतलाय कम्युनिटी सपोर्ट, अवेअरनेस कॅम्पेन्स. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघा सोशल कनेक्टिव्हिटीमध्ये काय काय घेतलंय, मग ब्रँड प्रमोशन आहे, कस्टमर एंगेजमेंट आहे, ॲडव्हर्टायझिंग आहे. म्हणजे तुम्हाला त्या टॉपिकशी रिलेटेड जेवढे पण कीवर्ड्स की पॉईंट्स आठवतात, पहिले तर तुम्ही मेन ब्रँचेस काढून घ्या, त्याच्यानंतर मग छोटे छोटे ब्रँचेस त्याचे आपल्याला काढायचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही पूर्ण उत्तर लिहाल तर तुम्हाला या ठिकाणी मी गॅरंटी देते 3 पैकी 3 मार्क या ठिकाणी तुम्हाला माइंड मॅपिंगमध्ये नक्कीच भेटणार आहेत. पण काय करायचं आहे की एक तर प्रेझेंटेशन तुमचा चांगला हवा, तुमचे अक्षर चांगले पाहिजेत आणि काहीतरी युनिक तुमचे डायग्राम्स पाहिजेत. ठीक आहे, मग कोणकोणते डायग्राम्स पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगितलेलं आहे, तर तुम्हाला समजलं असेल. परत एकदा मी पूर्ण तुम्हाला Mind Mapping कशी आहे ती दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी सुरुवात करायची आपल्याला, ठीक आहे. आता हां, एक गोष्ट अजून तुम्हाला सांगते की काही विद्यार्थ्यांचा अजून एक प्रश्न असेल की अशा पद्धतीने आपण Mind Mapping करू शकतो, ठीक आहे, पण समजा की एखाद्या विद्यार्थ्याला असं जमत नाहीये, ठीक आहे, मग तुम्ही हॉरिझॉन्टलमध्ये सुद्धा Mind Mapping करू शकता, ठीक आहे. म्हणजे आडवं सुद्धा, म्हणजे अशी आडव्या पद्धतीने तुम्ही सुद्धा काय करू शकता, Mind Mapping करू शकता, ठीक आहे. तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये आडव्या पद्धतीने तुम्ही डायग्राम्स काढून तसंही तुम्ही Mind Mapping करू शकता. पण मी जे सांगितले ते सगळे पॉईंट्स तुम्हाला काय करायचे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. कोणताही टॉपिक तुम्हाला येऊ द्या, ठीक आहे, त्या सगळ्या टॉपिकवरती मेन ब्रँचेस कमीत कमी 2 ते 3 मेन ब्रँचेस आणि 2 ते 3 सब ब्रँचेस हे करणे अतिशय महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला चांगले मार्क भेटतील. आणि प्रेझेंटेशन आणि अक्षर आणि डायग्राम्स ह्याच्यावरती तुम्हाला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. आता काही विद्यार्थी या ठिकाणी पेपर लिहिताना, ठीक आहे, पेपर लिहिताना काही विद्यार्थ्यांची हँडरायटिंग ही स्लो असते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी डायग्राम्स वगैरे काढणे ह्याच्यासाठी वेळ वाचत नाहीये. मग काय करायचं आहे, मग Mind Mapping करण्यासाठी ना हे जे डायग्राम्स आहेत ना ह्याची घरूनच आपण प्रॅक्टिस करून जायची किंवा माइंडमध्ये ठेवून जायचं की मला काय काढायचं आहे, मला बलून काढायचं आहे, मला क्लाउड्स काढायचे आहेत की मला सिम्पल सर्कल काढायचं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते तुम्ही पहिल्यापासूनच तुमच्या माइंडमध्ये ठेवून जायचं आहे, आपल्याला कशा पद्धतीने उत्तर लिहायचं आहे. हे जर फिक्स असेल तर तुम्हाला पटकन Mind Mapping करता येणार आहे, ठीक आहे, जास्त वेळ लागणार नाही. आणि घरीच ह्याची प्रॅक्टिससुद्धा करून जा. क्लाउड जर तुम्ही करणार असतील तर क्लाउडची प्रॅक्टिस घरी करून जा, जेणेकरून तिथे तुम्हाला परीक्षेमध्ये तुम्हाला जास्त वेळ त्याच्यामध्ये लागणार नाही, पटकन तुमचं होऊन जाणार आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, Mind Mapping करताना पेनाचा वापर करायचा आहे, ठीक आहे. पेनाचा वापर या ठिकाणी तुम्ही करू शकता, पेन्सिलीचा वापर करायचा नाहीये. पेन्सिलीचा वापर केला तर I think mark या ठिकाणी तुम्हाला कमी भेटतील, तर पेनाचाच वापर या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे, ठीक आहे. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, हेल्पफुल ठरला असेल, आणि जर समजला असेल तर चॅनलला न सांगता आणि सबस्क्राईब मात्र करायचं आहे. चॅनलवरती जर नवीन असतील तर चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकन प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला भेटून जाणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, भरपूर कॉमेंट्स येत होते की हिंदीमध्ये सुद्धा बनवा, मग मी हाच व्हिडिओ हिंदीमध्ये सुद्धा बनवलेला आहे, ठीक आहे. ह्याची लिंक मी DESCRIPTIONमध्ये तुम्हाला देणार आहे, तर ज्यांना हिंदीमध्ये पाहिजे आहे त्यांनी हिंदीमध्ये सुद्धा जाऊन पाहू शकता, ठीक आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही अडचण असेल तर मला तुम्ही कॉमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.